नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून महाराष्ट्रातील पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती वेळोवेळी शेअर केली जाते. मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसीची जी प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये राबवली जाते त्याचेही सगळे अपडेट्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आपल्याला वेळोवेळी आपल्याकडनं प्रो प्रोव्हाइड केली जाते. आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा असेल, विशेषतः गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला प्रवेश घ्यायचा असेल तर प्रचंड कॉम्पिटिशन आहे. कारण साधारण जे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत त्याची संख्या एक्केचाळीस आहे. चार हजार नऊशे एक्केचाळीस जागा महाराष्ट्राच्या एटी फाय पर्सेंट स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध आहे. पण याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे रिझर्वेशन्स आहेत. रेग्युलर कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनच्या व्यतिरिक्त काही ॲडिशनल रिझर्वेशनसुद्धा महाराष्ट्रामध्ये असतात. आता हे ॲडिशनल रिझर्वेशन म्हणजे काय, तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींचा वे जे ॲडिशनल आहे त्याच्यामध्ये एकतर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट म्हणजे जे अपंग विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांचा समावेश होतो. दुसरा हिल एरियाच्या संदर्भाने समावेश होतो. तिसरा एम के बी जे आहे महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्यूट जे आहे बॉर्डरच्या एरियामध्ये असणारे विद्यार्थी त्यांचा समावेश होतो. आणि त्याचबरोबरीनं डी वन, डी टू आणि डी थ्री याचासुद्धा समावेश होतो. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून D one, D two, D three नेमका काय कन्सेप्ट आहे, याचा लाभ कुणाला घेता येतो, हे कुणासाठी हे सगळं आरक्षण आहे, याच्यात एकूण जागा किती उपलब्ध आहेत, मेलसाठी किती आहेत, फिमेलसाठी किती आहेत, अशी सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे D one, D two, D three हे जे आरक्षण आहे तर हे भारत देशासाठी जे स्वतःच्या प्राणाची आहुत आहुती देऊ शकतील असे जे आपले सैनिक आहेत, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, त्यांच्या पाल्यांसाठी हे आरक्षण जे आहे तर महाराष्ट्रामध्ये आहे. तर याच्यामध्ये डी वन नेमकं काय, डी टू काय, डी थ्री काय, याला सर्टिफिकेट कुठले लागतात हे सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण हे समजून घेऊया की डी वनचं आरक्षण कुणाला लागू होतं. डी वनचं आरक्षण म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहणारे व्यक्ती जे की एक्स आर्मी पर्सन आहेत, जे रिटायर झालेले आहेत, असे जे व्यक्ती आहेत त्यांच्या पाल्यांसाठी हे आरक्षण जे आहे तर लागू आहे. म्हणजे त्याला आपण डी वन कॅटेगरी म्हणतो. एक्स आर्मी पर्सनचा पाल्य, मुलगा असेल मुलगी असेल तर त्यांच्या केसमध्ये हे इवन दो स्पाऊसला सुद्धा हे आरक्षण जे आहे ते त्या ठिकाणी लागू आहे. स्पाऊस म्हणजे बायको. आता याच्यानंतर दुसरं जे आरक्षण आहे ते डी टू कॅटेगरी. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत, महाराष्ट्र राज्य राज्याचे डोमिसाईल पर्सन आहेत, परंतु इन सर्व्हिस आहे, ॲक्टिव्ह सर्व्हिसमध्ये आहे, तर ती कॅटेगरी म्हणजे डी टू कॅटेगरी आहे. डी टू कॅटेगरी अंतर्गत जे आहे तर वेगळ्या जागा जे आहेत ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला एम बी बी एसच्या उपलब्ध आहेत. त्यानंतर तिसरी कॅटेगरी ती म्हणजे D three category. D three category म्हणजे अशी कॅटेगरी की बाहेर राज्यातले व्यक्ती आहे परंतु डेप्युटेशनवर किंवा पोस्टिंगवर ते महाराष्ट्रामध्ये ट्रान्सपोर्ट आहेत, तर अशा केसमध्ये असणारं रिझर्वेशन म्हणजे D three category. D one म्हणजे एक्स आर्मी, डी टू म्हणजे महाराष्ट्राचेच परंतु इन सर्व्हिस ॲक्टिव्ह सर्व्हिस, आणि डी थ्री म्हणजे बाहेर राज्याचे आहेत परंतु डेप्युटेशनवर ट्रान्सफर होऊन महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, अशी कॅटेगरी म्हणजे डी थ्री कॅटेगरी. आता हे सगळं का, तर पहिलं तर एक्स आर्मीसाठी रिझर्वेशन आहे. दुसरं याच्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की जे सर हे जे D one, D two, D three जे कॅटेगरीज आहेत हे सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहेत किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये काम करत असतील तर यांचे बऱ्याचदा ट्रान्सफर वेगवेगळ्या ठिकाणी होतात आणि मग अशा वेळेस त्यांच्या मुलांचं शिक्षणसुद्धा त्या त्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं असू शकतं. परंतु जर ते आता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे, समजा एखाद्याची पोस्टिंग नोकरीवर असताना राजस्थानमध्ये होती, मुलांचं शिक्षण तिकडं झालं, परंतु ते आता महाराष्ट्रात आलेले आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे डोमिसाईल आहे, तर त्यांच्या विद्यार्थ्यांना इथं महाराष्ट्रामध्ये शिक्षण घ्यायची सोय उपलब्ध व्हावी त्यासाठी हे आरक्षण आहे. दुसरं, आरक्षणाचा लाभ फक्त ॲडमिशन पुरता आहे का, तर नाही. मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळण्यासाठी आणि ॲडिशनल रिझर्वेशन आहे, जे कॅटेगरीचं असेल त्याच्याशिवाय हे ॲडिशनल रिझर्वेशन विद्यार्थ्यांना ॲडमिशन देण्यासाठी खूप हेल्प करतं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये D one, D two, D three हे तिन्ही पण जे ॲडिशनल रिझर्वेशन आहेत, जे की ex army person, army, navy, एअरफोर्सचे जे पर्सन आहेत त्यांच्या संदर्भाने आहे. तर आता त्याच्यात नेमक्या जागा किती आहेत तर ते पहिले समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये पहिले सुरुवातीला दोन हजार चोवीसची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा एकूण तेहतीस गव्हर्नमेंट कॉलेजेस होते. अर्थात त्याच्यात दोन नवीन कॉलेजची भर पडलेली आणि नंतर परत आठ कॉलेज नव्यानं आले, टोटल एक्केचाळीस कॉलेज झाले. आता या एक्केचाळीस कॉलेजचा डेटा आपल्याकडे उपलब्ध आपण करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये डी वन कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटच्या बाबतीत एकूण आता एटी वन सीट्स उपलब्ध आहेत, जे की पूर्वी काहीतरी अडुसष्ट वगैरे काहीतरी जागा त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होत्या. त्यानंतर फिमेल कॅटेगरीमध्ये जे आहे तर सदोतीस जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे साधारण डी वन कॅटेगरीमध्ये पूर्वी नव्वद जागा होत्या, आता एकशे अठरा जागा जे आहेत आपल्याला नव्यानं उपलब्ध आहेत. त्यानंतर डी टू कॅटेगरीमध्ये आता मेल कॅटेगरीमध्ये अठ्ठावीस आणि फिमेल कॅटेगरीमध्ये बावीस अशा एक एकूण चाळीस जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि डी थ्री कॅटेगरी जे की बाहेर राज्याचे रहिवासी आहेत पण डेप्युटेशनवर महाराष्ट्रामध्ये ट्रान्सपोर्ट झालेला आहे, अशा केसमध्ये जे येतं विद्यार्थ्यांना सत्तावीस मेल कॅन्डिडेटसाठी आणि फिमेलसाठी अकरा अशा थर्टी एट सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. परंतु खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या विद्यार्थ्यांना डायरेक्टली फायदा होईल त्या ज्या जागा आहेत त्या साधारण एकशे अठ्ठावन्नच्या आसपास आहेत. डी थ्री कॅटेगरी जी आहे ती महाराष्ट्राच्या मुलांना तितकीशी फायद्याची नाही आहे, कारण त्याचा क्लॉज असा आहे D three for a son, daughter, spouse of active defence service personnel transfer to Maharashtra state from outside Maharashtra who is domicile of state other than Maharashtra. ते बाहेर राज्याचे रहिवासी आहेत, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी नाही आहेत, अशा केसमध्ये या थर्टी एट सीट्स आहेत. परंतु ओव्हरऑल जर आपण सीट्सचा विचार केला D one, D two, D three अशा तिन्ही मिळून, तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकशे शहाण्णव गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसला एम बी बी एसच्या जागा उपलब्ध आहेत. हे आरक्षण गव्हर्नमेंट बी डी एस कॉलेजला सुद्धा काही अंशी, म्हणजे चारच कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथेही हे आरक्षण लागू आहे D one, D two, D three. आणि government B M S, aided B M एसला सुद्धा हे आरक्षण जे तर लागू असतं. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की कमी मार्क्स आहेत तरीही बऱ्याचदा मुलं त्या ठिकाणी ॲडमिशन मिळताना आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात आता अवेअरनेस खूप वाढलेला आहे, विद्यार्थी पालकांना बिफोर माहिती असतं, सगळे डॉक्युमेंटची ते पूर्तता करून ठेवतात. त्यामुळे बऱ्याचदा आता या D one, D two, D three या सेक्टरमध्ये सुद्धा किंवा या ॲडिशनल रिझर्वेशनच्या बाबतीत सुद्धा बऱ्यापैकी कॉम्पिटिशन आता वाढलेली आहे. आता नेमकं यांच्यासाठी कोणते ॲडिशनल डॉक्युमेंट लागतात ते थोडक्यात समजून घेऊया. जे विद्यार्थी डी वन कॅटेगरीमध्ये येतात किंवा डी टू किंवा डी थ्री कॅटेगरीमध्ये येतात त्यांना काही ॲडिशनल सर्टिफिकेट प्रोड्यूस करावे लागतात. डी वन कॅटेगरीमध्ये जे एक्स आर्मी पर्सन आहेत त्यांना त्यांच्या जिल्हा सैनिक बोर्डाकडनं एक सर्टिफिकेट मिळतं की ज्याच्यावर विद्यार्थ्याच्या नावाचा, कुठल्या कोर्सेससाठी ते हे सगळं सर्टिफिकेट घेत आहेत त्याचा उल्लेख असतो. इवन दो त्या सर्टिफिकेटवर त्या विद्यार्थ्याचा नीटचा स्कोअर, त्याचा ऑल इंडिया रँक ही सुद्धा माहिती मेन्शन केलेली असते. बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना हा प्रश्न पडेल, मग आम्ही एक्स आर्मी पर्सनमध्ये येतो किंवा एखाद्या विद्यार्थ्याला वाटेल माझे वडील एक्स आर्मी पर्सन आहेत, मग आम्ही हे सर्टिफिकेट कुठून घ्यायचं? खूप सोपं आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा सैनिक बोर्ड आहे. जिल्हा सैनिक बोर्डाच्या ऑफिसमधनं आज ॲप्लिकेशन केलं तर मोस्ट प्रॉबेबली दुसऱ्या दिवशी, फार फार तर तिसऱ्या दिवशी हे सर्टिफिकेट मिळतं. काही ठिकाणी तर सेम डे पण सुद्धा तुम्हाला ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं जातं. म्हणजे किती वेळ लागतो हा प्रश्न येऊ शकतो, म्हणून हे ॲडिशनली सांगतोय. आता त्याच्यानंतर एक महत्त्वाचा विषय, यासोबत पालकाचं काय लागेल तर पालकाचं डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा लागतं. म्हणजे आता कारण ते कंडिशनच आहे की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी हे पालकाचं सर्टिफिकेट जे आहे तर डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी ॲडिशनली लागतं. कधी काढायचं हा पण एक फार मोठा प्रश्न येऊ शकतो. तर जेव्हा तुमचा नीटचा रिझल्ट लागेल, नीटचा रिझल्ट लागल्यानंतर ते तुमचं स्कोअर कार्ड आहे, तुमचं ॲडमिट कार्ड आहे आणि तुमचं आधार कार्ड आहे विद्यार्थी पालक यांचं, हे सगळं घेऊन आणि पालकांचं डोमिसाईल अगोदरच काढून ठेवणं अपेक्षित आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जिल्हा सैनिक बोर्डामध्ये तुम्हाला रितसर अर्ज करता येईल आणि मोस्ट प्रॉबेबली एक किंवा दोन दिवसामध्ये तुम्हाला D one, D two, D three हे डी वनचं सर्टिफिकेट मिळेल. डी टूची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. डी टूची प्रोसेस हे जे सर ज्या ठिकाणी हे सर्व्हिसला आहेत किंवा इन सर्व्हिस हे सर्टिफिकेट असतं. तर जिथं तुमची पोस्टिंग आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्यासाठीचं ॲप्लिकेशन करावं लागेल आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार तुम्हाला डी टूचं सर्टिफिकेट करू मिळेल. राहिला प्रश्न डी थ्रीचा, तर डी थ्रीच्या संदर्भाने सुद्धा सेम नियम आहे. महाराष्ट्र राज्यात सर्व्हिसला आहे डेप्युटेशनवर किंवा पोस्टिंगवर, भले बाहेरच्या राज्यातले, तर तुम्हाला या ठिकाणी जे तर डी थ्रीचं सर्टिफिकेट जिथं तुम्ही सर्व्हिसला आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला ते सर्टिफिकेट उपलब्ध होईल. फक्त याच्यामध्ये डी वन डी थ्रीसाठी जवळजवळ नियम सारखाच आहे. डी टूच्या केसमध्ये मात्र हे जे इन सर्व्हिस आहे महाराष्ट्र राज्याचेच आहेत, परंतु समजा संभाजीनगरचे रहिवासी असलेले व्यक्ती आहे, पोस्टिंग मात्र कुठेतरी गोंदियाला आहे, गडचिरोलीला गडचिरोलीला आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला तुमचं जे जिथं तुम्ही इन सर्व्हिस आहात त्या ठिकाणच्या ऑफिसलाच तुम्हाला सुरुवातीला त्याची इन्क्वायरी करावं लागेल आणि मग तिथं जे गाईडलाईन मिळतील त्यानुसार तुम्हाला पुढची प्रक्रिया करावी लागेल. थोडक्यात काय, तर जे देशसेवेसाठी रात्रंदिवस राबणारे, ज्यांच्यामुळे आपण निवांत झोपू शकतो, असे जे आपले भारताचे सैनिक आहेत, ज्यांच्या जीवावर आपलं सगळं जीवन सुख सुखानं चाललं आहे, अशा सग सगळ्या सैनिकांच्या पाल्यांसाठी शासनानं ही केलेली तरतूद आहे, ज्याच्या माध्यमातून जवळजवळ दोनशे विद्यार्थी हे एम बी बी एसला प्रवेश घेतील आणि त्यांचं शिक्षणसुद्धा अतिशय माफक शुल्कामध्ये पार पडेल. असं हे रिझर्वेशन आहे डी वन, डी टू आणि डी थ्री. ही माहिती तुम्हाला कशी आव वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.